हाके आणि विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते आमने सामने आलेले होते. बीडच्या गेवराईमध्ये जोरदार राडा झाला होता. लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. पंडित समर्थक आणि हाकेंच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं. बीडच्या गेवराई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते आमने सामने भिडले. या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता, मात्र लक्ष्मण हाके यांच्या गाडीची तोडफोड करण्याचा प्रयत्न झाला आणि या वादामध्ये चप्पल भिरकावण्यात आली, दगडफेक करण्यात आली, दांडुक्यांची भाषा वापरण्यात आली आणि यानंतर या ठिकाणावरील परिस्थिती चिघळलेली होती. पोलिसांनी त्या ठिकाणावरून लक्ष्मण हाके यांना बाहेर काढून बीडच्या दिशेनं रवाना केलेलं. या राड्यामध्ये लक्ष्मण हाकेंना देखील मारहाणीचा प्रयत्न झाल्याची माहिती मिळतेय.
अरे भ्याड हल्ला काय करतो लपून छपून? काल माझा पुतळा जाळला याच्या कार्यकर्त्यांनी. याच्याकडे कार्यकर्ते नव्हते, माझ्या समाजातल्या चार पोरांना हाताशी धरून माझा पुतळा जाळला. मला माझ्या समाजातल्या लोकांच्या मनातली दहशत कमी करण्यासाठी मी गेवराईच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलो, तर या माणसांनी बिल्डिंगमधून टपऱ्या आडून, दुकानं आडून माझ्यावरती दगडफेक केली. आमच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त होत असताना तुम्ही एक बाजू कशी काय घेऊ शकता? आणि जर जरांगेंच्या आंदोलनाला यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे, आंदोलनात सहभागी व्हायचं आहे, अरे लाखो रुपयांची, करोडो रुपयांची बॅनर यांनी मतदारसंघात रस्त्या रस्त्यावर लावलेत. विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंकी आणि बजरंग सोनवणे, तुम्ही तिघांनी पहिले राजीनामे द्या आणि जरांगेच्या आंदोलनामध्ये तुम्ही सामील व्हा.
Zee 24 Taas.